जय महाराष्ट्र पब्लिक. तर तुमचं परत एकदा माझ्या ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज करंज्या करायच्या घेतल्यात. आजचा पहिला दिवस आहे करंज्या करायचा. रचना बघ आमची. बरोबर. हे बघा, एवढं करायचं आम्हाला अजून. तर मी पण करते, मग भेटूया आपण.
फक्त आंबटच करायचं, भात आणि भाजी केली.
आमचा आर्यन पण बसलाय करायला, बघा, बघू शकता तुम्ही.
अरे द्या फटाफट. ये देवा, ये बघ.
तुम्हाला वाटते आर्यन काम नाही करत, पण करतोय बघा. बघा बघा, कशी नाटकं करतोय तो.
त्याला टॉवेल ना.
फारली त्यांनी, बघितलं?
खराब होती.
शंकरपाळे एक करा, एक करा. त्या होतील ना.
वहिनी, वहिनी, स्नॅप डालू.
खाली जाईल ना. शंकरपाळे कर.
मामी.
दोन दोन एका साईडला तळायला घेतलं.
म्हणजे त्या तळल्या ना, त्या तळल्या ना, तर मग शंकरपाळे.
पहिला एक एक
आता वहिनी शंकरपाळ्या करायला बसले.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, आज एवढा गच झाला आहे फुल. आणि आज शंकरपाळ्या पण केल्या, थोड्या लाल जास्तच केल्या, बघू शकता तुम्ही. तर दुसऱ्या तेलामध्ये तळायचे आहे, बघू शकता. आणि या झाल्यात, मस्त झाल्या, खायला पण छान वाटतात. तुमची कशी दिवाळी चालू आहे ते सांगा मला. आणि या शंकरपाळ्या बघू शकता, कुरकुरीत आहेत एकदम मस्त. आणि बघा, चिंबोरी पण आणल्यात जेवायला, जिवंत आहेत. सर्वजण कंटाळली. वहिनी, वहिनी तर खूपच कंटाळली, चेहऱ्यावरनं दिसतंय.
कंटाळली नाही.
मग?
बसून बसून ती बोलली कंटाळली तरी बोलतील वहिनी आळशी आहे.
नाही नाही, वहिनी आमची आळशी नाही, वहिनी काम करते.
झालं, संपलं आता एवढं.
हा, संपलं.
आता उद्या.
आमची गोला बसली, झालं म्हणून आम्ही. रचनाचं काय चाललंय? हा, रचनाने बघा किती छान भरले करंजी. मस्त.
The next day.
करंजा लाटायला बसल्या सर्वजण. तर आजचा दुसरा दिवस.
शीतलने मारलाय जोर पक्का गोल यायला.
हे बघा, ह्याच्या खाली पण आहे बघा, हे आणि हे.
बस बस, चपाती वगैरे.
आता आमची शीतलच्या पण गोल येतात बघा, भारी लाटते आता एकदम गोल गोल. आता शिकली पोरगी.
आमची वहिनी भरते पूर्ण.
मला लाटून देतात, मी भरायचं काम करते. मम्मीने शिकवलेलं काम आहे.
मम्मी लोकच शिकवतात मुलींना.
आमच्या घरी बसले असतील करायला सगळे एकत्र. आमच्या घरी पक्की जण आहेत करायला. काकी, आत्या सगळे एकत्र येतात जसं इकडे. तरी इथे कमी आहेत आज करायला. सगळी कामं करतायत, कामं करून येतील, नंतर भरेल सगळं.
हा, ही पण आहे ना, ही गोले करते.
चपाती हो गए और बहुत मोटा है.
ती लाजते पण बघा.
गोला छोटा करो.
मी पण करते. चला, तुम्हाला दाखवते मी करते तर.
हा बाय, बस. परत रविवारी घेऊ.
आमच्या प्रणाली ताई पण करतात एकदम गोल. तर हाय तरी करा ब्लॉगर.
हाय.
बाई, ये टॅन टाक बाबा, टॅन टाक. हा, ते कुठं
हा, नाही तर तुम्हाला वाटेल की मी करत नाही काम, मी फक्त व्हिडिओ काढते, तर मी पण करते.
त्यांच्या गोल येतात एकदम, बघू शकता तुम्ही.
मी पहिले
आता चाय आणलाय, तर आता आम्ही चाय पिणार.
जा तू जा बाय. मी तर चहा दे तुला.
आम्ही चाय पितोय.
बाबा ते.
आता मी चाय प्यायला बसलोय.
या चाय प्यायला, आम्ही खायला सुरू पण केलं.
हा, मी पण चाय पिते, मग भेटू आपण पुढे. अजून एवढं करायचंय.
अजून एवढा नाही अजून.
म्हणजे आजचा दिवस एवढं करायचं आहे, उद्याचा दिवस दुसरं करायचं आहे. हे बघा, इथं केलंय. बहिणी, काय बोलता? रिकामी झालं, चायमध्ये पडलं, रवा चायमध्ये गेला. आमची रचनाबाई पण बसली आहे करायला आणि लाटायला बसले. बघा किती गोल लाटते मस्त.
गोल नाही नकाशा.
तर तुम्हाला बोलवायचं असेल तर रचनाला बोलू शकता लाटायला तुम्ही. पण भारी लाटते. लोक बसले करून. नंदनी भरते बघा, मी पण करते.
परफेक्ट गोल आहे.
तर चला, आपण भेटूया नंतर. बघा, रचना शिकली आमची पोरगी.
मी पण शिकली.
या आजच्या आहेत करंजा, बघू शकता एवढ्या केल्यात आम्ही आज. उद्या केवढ्या होतील काय माहिती.
उद्या असे दोन
ते असे दोन गज होणार, मग ते तुम्हाला पण दाखवणार. आज एवढंच बघा. आता आमच्या इकडे पोह्यांचा चिवडा बनवायचा घेतलाय, बघू शकता.
जाडा खाली
हे बघा काय काय लागतंय.
केला बारीक केला.
टाकू आता बस झाला नटू ते.
5 किलो.
5 किलो. त्यात कढीपत्ता आणि मिरची हे पण टाकतात.
पिठी सगळं गरज आहे.
आणि दुसरं दाखवते. एवढा बनवायचा आहे आणि कोण बनवून ते तुम्हाला दाखवू का?
वहिनी,
आमची लाडकी वहिनी बनवते, बघू शकता तुम्ही. तर यावर्षी आम्ही फर्स्ट टाइम वहिनीच्या हातचा खाणार आहोत चिवडा. काय बोलणार वहिनी तुम्ही?
खा. केल्यानंतर बोलेन, आता नाही.
अच्छा ठीक आहे, बघू शकता. तर आज आम्ही सकाळी करंज्या केल्या आणि संध्याकाळी आता चिवडा बनवायचा घेतलाय.
आमच्याकडे करंज्या 15 किलो आहेत.
हां, 15 किलोच्या करंज्या आणि चिवडा
5 किलो.
5 किलोचा चिवडा. बघू शकता तुम्ही, एवढा चिवडा बनवायचा आहे मला आता. आम्हाला नाही म्हणजे वहिनीला. मी तर बघते कसा बनवायचा तर, आणि तुम्हाला पण दाखवते.
मी शिकवते.
हां, आणि वहिनी मला शिकवते, तर मी ते बघेन, मी तुम्हाला पण दाखवते. तर तुम्ही बघू शकता आता मी पण वहिनीची मदत करते थोडी. तर चला पुढे भेटूया. तर बघू शकता भुजून झालेलं आहे हे पोहे कुरकुरीत एकदम. आता तेल टाकलेलं आहे, आता याचे शेंगदाणे भुजायला शकता. त्याला भुजायचं घेतलंय, भुजल्यावर दाखवते मी तुम्हाला. घेतले
डालडा, चण्याची डाळ,
चण्याची डाळ भुजायची घेतली आणि शेंगदाणे भुजून झालेले आहेत.
शेंगदाणे एवढे लाल नव्हते करायला पाहिजे आई,
त्याच्यानंतर हे भुजायचे खोबरं.
खाताना.
बघू शकता हे भुजलेलं आहे. आता आता मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकायचा. हे झाल्यावर मग हे टाकायचं.
आता कढीपत्ता पण टाकला.
नाही काय म्हटलं. कढीपत्ता कडक.
बघू शकता.
लोक कढीपत्ता टाकतात, आम्ही कढीचे डायरेक्ट एकदम मोठे मोठे पत्ते टाकलेत.
येस. काय टाकलंय?
बडीशेप.
हां, त्याच्यात मिक्स करायचं आणि मग पोह्यात टाकायचं.
ना त्याच्यात मग टाक, लागेल आला.
आता हळद टाकायची घेतली.
भीजी टाक.
तर आता हे टाकायचं. मग आता त्याच्यात कुचलेलं शेंगदाणे वगैरे सर्व ते मिक्स करायचं, म्हणजे टाकायचं आणि मग मिक्स करायचं. त्याच्यात पिठी साखर टाकायची, पिठी साखर.
बस झालं. मीठ टाक.
त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं,
थोडंसं टाक. हा, आता काला.
मिक्स करायचं. चिवड्याचा मसाला पण टाकला. बघू शकता आमचा चिवडा झालेला आहे. तर गाईज, आजचा आहे तिसरा दिवस करंजा करायचा. तर तुम्ही बघा, दाखवते तुम्हाला.